नमस्कार, चला तर मी कल्पना माझ्या यूट्यूब चॅनल तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आता ह्या ठिकाणी तुम्ही पाहिलेलं आहे शिमला मिरची घेतली आहे. अगदी लहान आकारामध्ये आपण ह्या ठिकाणी शिमला मिरची घेतलेली आहे आणि आपण नेहमी वेगवेगळ्या प्रकारची शिमला मिरची भाजी बनवतो आणि खूप जणांना शिमला मिरची भाजी म्हटलं की नको वाटतं, पण ज्यांना आवडत नाही ते सुद्धा आज आवडीने खातील. इतकी सोपी पद्धत आहे आणि खूप कमी मेहनत, अगदी सोपी पद्धतीने बनवलेली आहे. आता ह्या ठिकाणी पॅन घेतलेला आहे. पॅनमध्ये आपल्याला छोट्या वाटीने एक वाटी आपण शेंगदाणे टाकलेले आहेत. शेंगदाणे जसं नेहमी आपण भाजतो त्या पद्धतीनेच गॅस मिडियम ठेवून आपल्याला भाजून घ्यायचे. आता ह्या ठिकाणी शेंगदाणे तर आपले चांगले भाजून झालेले आहेत. शेंगदाणे जे आहेत ते आपल्याला बाहेर काढून घ्यायचे. शेंगदाणे भाजून झाले की त्याच पॅनमध्ये आपण काही खोबऱ्याचे तुकडे घेतलेले आहेत. किसलेला खोबर घेतला तरीसुद्धा चालतो. आता ह्या ठिकाणी मी लहान आकारात कट करून घेतले आणि चांगले भाजूनसुद्धा घेतलेले आहेत. जास्त आपल्याला करपू द्यायचं नाही. भाजल्यानंतर गॅस बंद करायचा. गॅस बंद केल्यानंतर आपण ह्या ठिकाणी 2 चमचे इतके तीळ टाकलेले आहेत. तीळ टाकते वेळेस आपण गॅस चालू ठेवला नाही, कारण तीळ खूप लवकर भाजले जातात. पॅन गरम आहे त्यामुळे खूप लवकर भाजून झालेले आहेत. आता सर्व जिन्नस जे आहेत ते बाहेर काढून घेतलेले आहेत. त्यामध्ये काही लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि सर्व जिन्नस जे आपण मिक्सरच्या भांड्यात काढून घेणार आहोत. आता ह्या ठिकाणी 1 चमचा इतकं लाल तिखट टाकून घ्यायचं आहे. पाव चमचा हळद टाकलेली आहे. अर्धा चमचा इतकं आपण मीठ टाकले. लाल तिखट मीठ आपल्या चवीनुसार टाकायचं आहे. अर्धा चमचे जिरे टाकून आता मिक्सरला आपण ह्याचं वाटण तयार केलेलं आहे. वाटण तयार केल्यानंतर आपण 1 चमचा ह्या ठिकाणी गरम मसाला जो घरी बनवतो तोच टाकलेला आहे. तुम्ही कुठलेही मसाले टाकले तरीसुद्धा चालतात. आता ह्या ठिकाणी मसाला तर तयार झालेला आहे. ह्या ठिकाणी आपण जी शिमला मिरची घेतली ती आपल्याला थोडंसं मधून कट करून घ्यायचं आहे. 2 आपल्याला ह्या ठिकाणी कट मारायचे आहेत. अशा पद्धतीनं कट करून घेतलं की जे आपण वाटण तयार केलेला आहे मसाला, तो मसाला आता आपण ह्यामध्ये भरून घेणार आहोत. अगदी छान भन्नाट कमी वेळामध्ये अगदी खमंग अशी भाजी मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा दिलं तर अगदी छान आवडीने खातील. नक्की ट्राय करून पहा. आता आपण पूर्ण स्टफिंग करून घेणार आहोत. आता वाटण तयार केलेलं आपण पूर्ण भरून घेतलेलं आहे शिमला मिरचीमध्ये. ह्या ठिकाणी एक भांडं ठेवलं आहे, त्यामध्ये आपण पाणी टाकलेलं आहे. वरती चाळणी ठेवायचं आहे. चाळणीवरती जे आपण शिमला मिरची भरून घेतली ती पूर्ण आपण ठेवून घेणार आहोत. एक 5 ते 7 मिनिटाकरता आपल्याला ही स्टीम करून घ्यायचं आहे. गॅस मिडियम ठेवून आपण 7 मिनिट झाकून ठेवणार आहोत. जास्त वेळ लागत नाही, कारण लहान आकारातली आपण ह्या ठिकाणी शिमला मिरची घेतलेली आहे, लवकर उकळली जाते. आता आपल्याला असं चेक करून पाहायचं की शिमला मिरची किती आपली मऊसर झालेली आहे, अगदी छान वाफरलेली आहे आणि आपल्याला ह्या ठिकाणी पाण्याचा एकही थेंब न घालता आपण छानपैकी भाजी बनवणार आहोत. आता बाहेर काढून घेतलेला आहे. दुसरा पॅन आपण गॅसवरती ठेवलेला आहे. त्यामध्ये 2 ते 3 चमचे इतकं तेल टाकायचं. तेल न टाकता असं जरी भाजी खाल्लं तरीसुद्धा खूप खमंग ही भाजी लागते. बिना तेलाची सुद्धा आपण ही बनवू शकतो. आता ह्या ठिकाणी 1 चमचा जिरे टाकले, 1 चमचा मोहरी टाकून घेतली आहे. थोडासा कढीपत्ता टाकलेला आहे आपल्याला, थोडंसं त्याला परतून घ्यायचं आहे. परतून घेतल्यानंतर जे वाफवून घेतलेली शिमला मिरची मसाला भरून आपण जी घेतलं ती आता ह्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे.
अगदी छान मऊसर शिजलेली आहे, त्यामुळे आपल्याला जास्त वेळ आता ह्या ठिकाणी शिजवायची गरज नाही. फक्त मसाले टाकून आपण तेलामध्ये थोडंसं मिक्स करून घेणार आहोत. आता ह्या ठिकाणी थोडंसं तेलात मिक्स झालं की जे वाटण आपण तयार केलं होतं त्यामधलं एक 2-3 चमचे आपलं शिल्लक ठेवलेलं आहे आणि ते वाटण आता ह्यामध्ये आपण टाकून मिक्स करून घेणार आहोत. आता 2 मिनिटांकरता मिक्स करून घ्यायचे. मिक्स करून घेतल्यानंतर 1-2 मिनिटांकरता आपल्याला ह्यावरती आणखीन झाकण ठेवायचं, जे की मसाला जो आहे तो पूर्ण एकत्र होईल आणि साध्या सोप्या पद्धतीने झटपट बनवता येणारी भाजी आहे. एक वेळेस नक्की ट्राय करा. केल्यानंतर कमेंटमध्ये सांगायला विसरू नका की ही भाजी कशी झाली किंवा तुम्ही शिमला मिरची भाजी कसं बनवता ते सुद्धा कमेंट करून सांगा. आता ह्या ठिकाणी आपण 2 मिनिटांकरता झाकण ठेवलं तर भाजी अगदी छान तयार झालेली आहे. आता आपण प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. आता वरतून आपण थोडीशी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे कट करून, त्यावरतून आपण थोडेसे पांढरे तीळ टाकलेले आहेत. आता भाजी आपली खाण्यासाठी तयार झालेली आहे. एक वेळेस नक्की ट्राय करा. केल्यानंतर कमेंटमध्ये सांगायला विसरू नका की ही भाजी कशी झाली आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत.